और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर गुन्हे शाखा पथकाने गुप्त माहितीच्या आधारे बदलापूर पश्चिम येथील वाळिवली गाव परिसरात सापळा रचून दोन इसमांना अटक करत तब्बल तेवीस पूर्णांक आठशे अठ्ठेचाळीस किलो गांजा जप्त केलाय. या अंमली पदार्थाची बाजारभावानुसार किंमत सुमारे नऊ लाख त्रेपन्न हजार नऊशे वीस रुपये इतकी असून एकूण जप्त मुद्देमालाची किंमत दहा लाख एकोणवीस हजार एकशे वीस रुपये इतकी आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी गुन्हा शाखेचे अंमलदार हद्दीत गस्त घालत असताना पोलीस हवालदार राजेंद्र थोरवे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की दोन संशयित इसम टीव्हीएस ज्युपिटर टू व्हीलरवर गांजा घेऊन वाळिवली गावात येणार आहेत. वरिष्ठ पोलीस निरीक्षक योगेश आवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय काजारी, श्रीरंग गोसावी, पोलीस अंमलदार गणेश गावडे, राजेंद्र थोरवे, अमर कदम, विक्रम जाधव, संजय शेरमाळे, रेवनाथ शेकडे, अविनाश पवार यांनी तात्काळ सापळा रचून दोघांना गाडीसह ताब्यात घेतलं. तेवीस पूर्णांक आठशे अठ्ठेचाळीस किलो गांजा, एक टीव्हीएस ज्युपिटर दुचाकी, दोन मोबाईल फोन असा एकूण मुद्देमालाची किंमत दहा लाख एकोणवीस हजार एकशे वीस रुपये इतकी आहे. कपिश राजू नवले आणि एकनाथ दुर्गा नाईक अशी अटक आरोपींची नावं आहेत. या आरोपींविरोधात बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.